घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मी किन्नरांच्या घरी साफसफाईचे काम करत होते. त्यावेळी मी अठरा वर्षांची होते. एक दिवस मला खूप थकवा जाणवत होता, त्यामुळे मी त्यांच्या अंथरुणावरच पडले. तेव्हा माझे भानच हरपले. मला किन्नरांचे ते गुपित समजले, जे गुपित ते लोक संपूर्ण जगापासून लपवून ठेवतात. मला त्या रात्री समजले होते की किन्नर तर. मी माझ्याच विचारात हरवून कामात व्यस्त होते. तेव्हाच अचानक कोणाच्या तरी किंचाळण्याच्या आवाजाने मी एकदमच भानावर आले आणि आजूबाजूला नजर फिरवून पाहिले तर तेव्हा मी एकटीच त्या खोलीत होते आणि बाकी सर्व बाहेर होते. ही खोली गुरुआईची होती. गुरुआईला स्वच्छता आवडत होती, म्हणून मी त्या खोलीची नीट पाहणी करून साफसफाई करत होते. कारण मला माहीत होते की जर मी चांगल्या प्रकारे साफसफाई केली नाही तर गुरुआई मला नक्कीच रागवणार. मला गुरुआईकडून ओरडा किंवा त्यांचा शाप घ्यायचा नव्हता. मी लहानपणापासूनच ऐकत आले होते की किन्नरांचा शाप आणि आशीर्वाद लवकरच लागू पडतात. तो किंचाळण्याचा आवाज बाहेरून आला होता. बाहेर काय चालले आहे ते बघण्यासाठी मी खूपच व्याकुळ झाले होते. म्हणून मी माझे काम सोडून बाहेर पळत निघून गेले आणि बाहेर येऊन पाहिले तर सगळे किन्नर तिथे जमा झाले होते आणि त्यांच्यामध्ये अजून एक किन्नर होता, जी गुरुआई होती. सगळ्या किन्नरांनी गुरुआईला घेरले होते आणि मी हे पाहून दंग राहिले की तिथले सर्व किन्नर रडत होते. मी अजून पुढे होऊन पाहिले तर गुरुआईच्या हातात गुलाबी रंगाच्या शालमध्ये गुंडाळलेले एक छोटेसे बाळ होते. ते बाळ खूप सुंदर होते, पण त्या बाळाला गुरुआईच्या हातात पाहून माझ्या डोळ्यात देखील अश्रू आले होते. कारण मला माहीत होते की ते बाळ देखील एक किन्नरच आहे आणि याच कारणामुळे त्या बाळाचे आई वडील त्याला ओझं समजून किन्नरांच्या ठिकाणी सोडून निघून गेले होते. खरं तर या ठिकाणी येऊन त्या निरागस बाळाचे आयुष्य आता बर्बाद झाले होते, कारण आता तो मोठा होऊन इथल्या किन्नरांसारखंच आयुष्य जगणार होता, नाच गाणं करून पैसे कमावणार होता. पण मला यापेक्षा जास्त दुःख या गोष्टीचे झाले होते की त्या निरागस बाळाच्या आई वडिलांनी देखील त्याला आपले मूल न समजता एक किन्नरच समजले होते. जर त्यांनी त्या बाळाला देवाची इच्छा समजून स्वीकारले असते तर हे बाळ आज इथे नाही तर आपल्या आईच्या कुशीत असले असते. पण आजकालच्या लोकांमध्ये माणुसकी कुठे आहे? त्यांना तर फक्त आपली प्रतिष्ठाच जास्त महत्त्वाची असते. त्यांनी जर एका किन्नरला स्वतःचं मूल म्हणून स्वीकारलं असतं तर समाजात त्यांची बदनामी झाली असती. त्यामुळेच त्यांनी या बाळाला किन्नरांच्या ठिकाणी येऊन सोडले होते. मी खूप हैराण झाले होते असल्या आई वडिलांवर, जे आपल्या रक्ताला, आपल्या सख्ख्या मुलाला असेच सोडून देतात. हा देखील विचार करत नाही की तो आपल्या आई वडिलांच्या प्रेमाशिवाय संपूर्ण आयुष्य कसे घालवेल.
मी या गोष्टीचा विचार करतच खूप उदास झाले होते की तेव्हा माझी नजर खाली पडलेल्या एका चिठ्ठीवर गेली. मी ती चिठ्ठी घेऊन गुपचूप रूममध्ये आले आणि ती चिठ्ठी उघडून वाचू लागले. त्याच्यात लिहिलं होतं की मी खूप लाचार आई आहे. जर मी या बाळाला माझ्यासोबत ठेवले तर माझा नवरा मला घटस्फोट देईल आणि माझ्या डोक्यावर तर माझ्या आईबापाची पण सावली नाही, ज्यांच्या दारात जाऊन मी माझं आयुष्य घालवेन. त्यामुळे काळजावर दगड ठेवून आज मी मोठ्या मजबुरीने माझ्या या बाळाला इथे सोडून जात आहे, या आशेवर की माझे बाळ इथे चांगले आयुष्य जगेल. माझी असहाय्यता समजून घ्या, माझ्या बाळाला सांभाळा आणि कृपा करून मला शाप देऊ नका. ती चिठ्ठी वाचल्यानंतर मला खूप वाईट वाटले आणि मला हे पण समजले की काही अशा आया आहेत ज्या खूप असहाय्य असतात. त्यांची इच्छा असून देखील ते आपल्या किन्नर मुलाला आपल्याजवळ ठेवू शकत नाही, फक्त या भीतीमुळे की त्यांचा नवरा त्यांना घटस्फोट तर देणार नाही ना. आणि हे सत्य आहे की बहुत करून पुरुष लोक असल्या मुलांचा स्वीकार करत नाही. एक वेळेस मुलींना कसे तरी स्वीकार करतात, पण बिचारा या किन्नर बाळांना कोणी स्वीकारत नाही. ती चिठ्ठी वाचल्यानंतर मी दीर्घ श्वास घेतला आणि बाहेर हॉलमध्ये आले. तिथे सगळे किन्नर त्या बाळाला कुशीत घेऊन रडत होते, कारण त्यांना माहीत होतं की आता या बाळाचं भविष्य देखील आपल्यासारखंच बर्बाद होईल. या बाळाला सुद्धा आयुष्यभर तेच सहन करावं लागेल जे इथल्या किन्नरांनी सहन केलं होतं. त्या बाळाचे नाव किरण ठेवल्या गेले आणि त्या बाळाला सांभाळण्याची जबाबदारी एक किन्नर गीतावर दिली. ती चिठ्ठी पुढे होऊन मी गुरुआईच्या हातात दिली. ती चिठ्ठी गुरुआईंनी आपल्या कपाटात ठेवली. गुरुआई इथली सगळ्यांपेक्षा जास्त वयाची किन्नर होती. त्या ठिकाणी फक्त गुरुआईचाच हुकूम चालत असे. ते किन्नर आता सगळे दुःख विसरून आपल्या अश्रूंना लपवून त्या बाळाच्या आसपास नाचायला गायला लागले. ते लोक बाळ आपल्या घरात येण्यामुळे उत्साह साजरा करत होते. मग मी पण माझ्या कामात व्यस्त झाले. काम आवरल्यानंतर मी माझ्या वेळेला संध्याकाळी माझ्या घरी जायला निघाले. तेव्हा गुरुआईने मला त्यांच्याजवळ बोलावले. मला आता भीती वाटत होती की माझ्याकडून कोणती चुकी तर झाली नाही ना. मी थोडीशी घाबरत घाबरतच गुरुआईच्या खोलीत जाऊन त्यांच्यासमोर खाली मान घालून उभी राहिले आणि म्हणाले की गुरुआई, तुम्ही मला बोलवले का? गुरुआई म्हणाली, ही काही फळं आणि जेवण आहे, तुझ्यासोबत घेऊन जा आणि तुझ्या बहीण भावाला आणि आईला दे आणि स्वतःही खा. गुरुआईने हे म्हटल्यावर मी पटकन आनंदात त्यांच्या जवळ गेले आणि त्यांच्या जवळची पिशवी घेऊन गुरुआईला धन्यवाद म्हटले. तेव्हा गुरुआईने मला खूप सारे आशीर्वाद दिले आणि मी तिथून निघून घरी आले. घरी आल्यानंतर मी माझ्या छोट्या बहीण भावाला आणि माझ्या आईला जेवण दिले आणि मग स्वतः जेवल्यानंतर झोपून गेले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या रुटीनप्रमाणे सकाळी सकाळी गुरुआईच्या घरी पोहोचले. मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गुरुआईच्याच घरी राहत होते.
तीन वेळेचं जेवण बनवणं, कपडे धुणं, सफाई करणं, भांडी घासणं ही सगळी कामं मीच करत होते. दुपारच्या जेवणानंतर गुरुआईला कोणत्या तरी कार्यक्रमाला जाण्याचे बोलावणे आले होते. त्या कार्यक्रमाला गुरुआईने बाकीच्या किन्नर लोकांना सुद्धा त्या कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी घेऊन गेले. आता घरी फक्त मी आणि एक किन्नर गीता, जिला किरणला सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, असे आम्ही दोघीच होतो. गीता किरणला घेऊन एका खोलीत जाऊन झोपली होती आणि मी पुन्हा एकदा गुरुआईच्या खोलीत साफसफाईचे काम करत होते. पूर्ण दिवसभर काम करून आता तर मला खूप दमल्यासारखं जाणवत होतं. माझं भरपूर काम बाकी होतं. मी गुरुआईच्या खोलीची साफसफाई करून बाहेर पडले आणि दुसऱ्या खोलीत आले, जिथे किन्नरांचे अंथरूण होते. मी त्या रूममधले सगळे अस्ताव्यस्त पडलेले सामान उचलून साफसफाई करू लागले की अचानक मला चक्कर आली आणि मी चुकून एका किन्नरच्या अंथरुणावर बसले की तेवढ्यातच एक माणूस त्या खोलीत आला. त्याला पाहून मी घाबरले आणि पटकन तिथून उठून लांब जाऊन उभी राहिले. तो म्हणाला, चल तुला गुरुआईने बोलावले आहे. असं म्हणत तो माणूस मला डोक्यापासून ते पायापर्यंत निहाळत होता. त्यामुळे मी अजूनच घाबरले होते आणि मी त्याला म्हणाले की मी किन्नर नाहीये, मला तुझ्यासोबत कुठेही जायचं नाही. माझं हे बोलणं ऐकून तो कुटील हास्य करत म्हणाला की अशा तर गुन्हेगारांना मी पाहिले आहे जे गुन्हा करून सुद्धा म्हणतात की आम्ही गुन्हा केला नाही, पण अशा किन्नरला पहिल्यांदा पाहतोय की जो म्हणतोय की मी किन्नर नाही. सुंदर तर तू खूप आहेस, पण आहे तर एक किन्नरच ना. आता गुपचूप माझ्यासोबत चल, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. आणि हो, त्या बाळाला सुद्धा सोबत घेऊन चल, त्याला इथे एकट्याला सोडू नकोस. त्या माणसाचं बोलणं ऐकून माझं डोकं चक्रावल्यासारखं झालं होतं आणि त्याला रागातच विचारलं की कोणत्या बाळाला? माझा प्रश्न ऐकताच तो माणूस माझ्याकडे खूप रागात पाहू लागला आणि म्हणाला, त्या बाळाला ज्याला तुम्ही सांभाळत आहात, ज्याला काल कोणीतरी तुमच्या दारात सोडले होते, त्या बाळाला घेऊन चल पटकन. त्या माणसाचे बोलणे ऐकून मला किरणची आठवण आली. नक्कीच तो किरणबद्दलच बोलत होता. मी त्या माणसाला खूप वेळा समजावण्याचा प्रयत्न केला की मी किन्नर नाहीये, तरी सुद्धा तो मानायला तयारच नव्हता. त्यामुळे मी शांतपणे त्याच्यासोबत जायला तयार झाले आणि विचार केला की सोबत किरणला देखील घेऊन जाते, कारण गुरुआईंनी तिला बोलावले आहे. असा विचार करत मी तिथून त्या माणसासोबत दुसऱ्या खोलीत गेले, पण तिथे किरण नव्हती आणि नाही तो किन्नर ज्याला किरणला सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. मला ते दोघं न दिसल्यामुळे मी खूपच टेन्शनमध्ये आले होते आणि दुसरीकडे तो माणूससुद्धा रागाने लाल झाला होता. तो मला तसेच ओढत त्या कार्यक्रमात गुरुआईंकडे घेऊन गेला. हे एक लग्नाचे घर होते जिथे बाकीचे किन्नर नाचत होते, पैसे गोळा करत होते, पण गुरुआई एका बाजूला बसली होती. तो माणूस मला गुरुआईंकडे घेऊन गेला, पण गुरुआई मला पाहून चकित झाली आणि बोलू लागली की तू इथे का आली आहेस? मी तर गीताला बोलवले.
गुरुआईचा प्रश्न ऐकताच माझ्यासोबत उभा राहिलेला माणूस गडबडला. मी त्याच्याकडे पाहून गुरुआईला सांगितले की मी तर या माणसाला म्हणाले होते की मी किन्नर नाही, पण याने माझं काहीच ऐकलं नाही आणि मला जबरदस्ती इथे घेऊन आला. पण घरी तर गीताही नाही आणि किरणसुद्धा नाहीये. मी हे सांगितल्यानंतर गुरुआई रागात उठली आणि म्हणाली, याचा काय अर्थ आहे की गीता तिथे नाही? मी तिला सक्त ताकीद देऊन सांगितले होते की तिने घरीच राहावे आणि किरणला सांभाळावे. गीता तर आजपर्यंत माझ्या परवानगीशिवाय घराबाहेर कुठेच गेली नाही, मग आज ती घराबाहेर पडलीच कशी? आणि आता ती कुठे गेली आणि का? गुरुआई खूप भडकली होती. त्यांचा राग पाहून मी घाबरले आणि दोन पावलं मागे सरकून म्हणाले की गुरुआई, मी तर साफसफाई करत होते की तेवढ्यात हा माणूस आला आणि मला इथे जबरदस्तीने घेऊन आला. आता गुरुआईचा रागाचा भडका त्या माणसाकडे गेला आणि गुरुआई त्या माणसाला ओरडत म्हणाली, तुला मी गीताला आणायला सांगितले होते आणि तू हिला घेऊन आलास. तुला ही कोणत्या बाजूने किन्नर वाटते? ही आमच्या घरात मोलकरीण आहे. आता ही गीता माहीत नाही किरणला कुठे घेऊन गेली आहे. सगळ्यांना बोलवा, आत्ताच्या आत्ता आपल्याला परत जावे लागेल. आज पहिल्यांदाच मी गुरुआईला इतक्या रागात पाहिले होते. गुरुआईचा तो राग पाहून त्या माणसाने हडबडून मान हलवली आणि सगळ्यांना बोलवू लागला. आणि तसंही आता कार्यक्रम संपत आला होता. सगळे किन्नर हैराण होऊन एकत्र आले आणि गुरुआईला विचारू लागले की काय झाले आहे गुरुआई, इतक्या गडबडीमध्ये परत का जायचे आहे? यावर गुरुआईने त्यांना सगळे काही सांगितले की गीता किरणला आपल्यासोबत घेऊन कुठेतरी गेली आहे. यावर एक किन्नर म्हणाला की गुरुआई, असे पण होऊ शकते ना की ती किरणला कुठेतरी फिरायला घेऊन गेली असेल आणि आतापर्यंत कदाचित घरी सुद्धा आली असेल. यावर गुरुआई बोलू लागल्या की तरीही आपल्याला घरी लवकरात लवकर जावे लागेल, म्हणजे आपल्याला माहिती पडेल की ती घरी आहे की नाही. गुरुआईचं हे बोलणं ऐकून आम्ही सर्वजण घराकडे निघालो. मी देखील त्यांच्यासोबतच होते. आम्ही काही वेळातच घरी पोहोचलो, पण घरी पोहोचल्यानंतर पाहिले की गीता घरी नव्हती. गुरुआईसोबत आता बाकीचे सुद्धा टेन्शनमध्ये आले होते की शेवटी गीता किरणला घेऊन नक्की गेली कुठे? आजपर्यंत तर असे कधीच झाले नव्हते की कोणता किन्नर नवीन येणाऱ्या बाळाला घेऊन बाहेर पळून गेला असेल. आणि तसे पण गीता एक विश्वासू किन्नर होती, जिच्यावर गुरुआई डोळे बंद करून विश्वास करत होती, कारण गीता लहानपणापासूनच इथे राहिली आहे. त्यामुळेच गीताचा आणि गुरुआईचा खूप वर्षांचा संबंध होता. त्यामुळेच तर किरणची जबाबदारी गुरुआईने गीतावर सोपवली होती. गुरुआईने आपल्या खास दोन माणसांना गीताच्या शोधात लावले आणि सोबतच गीताचा फोटो सुद्धा दिला होता, म्हणजे तिचा शोध घेणं सोपं जाईल. ते दोन माणसं गुरुआईचे गार्ड्स होते, जे इथे सर्वंट क्वार्टरमध्ये राहत होते. रात्रीची वेळ होती म्हणून किन्नर लोक स्वतः बाहेर गेले नाहीत, उलट ते दोन गार्ड्स गीताला शोधत होते. सगळे किन्नर लोक खूप काळजीत होते आणि देवाला प्रार्थना करत होते की गीता आणि किरण मिळू देत.
मी सुद्धा त्या रात्री तिथेच थांबले होते आणि सर्वांना रात्रभर चहा पाणी देत होते. कोणीच टेन्शनमध्ये झोपले नाही आणि अशीच सकाळ झाली. गार्ड्सने संपूर्ण रात्र गीताला शोधले होते, पण ती कुठेच भेटली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी गुरुआई पोलीस स्टेशनला गेली आणि गीताची मिसिंग रिपोर्ट दर्ज केली. त्याच्यानंतर पोलीस सुद्धा गीताला शोधू लागले. मी सुद्धा गुरुआईसोबत गीताला शोधण्यासाठी बाहेर पडले. मला इथे काम करून चार वर्ष झाली होती. या लोकांसोबत माझं एक माणुसकीचं नातं बनलं होतं. त्यांना त्रास झाल्यावर मला सुद्धा त्रास होत होता. या लोकांना आनंद झाल्यावर मला सुद्धा आनंद होत होता. त्यामुळेच मी देखील काळजीत पडले होते. या ठिकाणी काम करण्याआधी आमची परिस्थिती खूप गरिबीची होती. त्यावेळी मी फक्त सोळा वर्षांची होते जेव्हा माझ्या बाबांचा एका अपघातात मृत्यू झाला होता. माझी बहीण भाऊ खूप लहान होते, जे काम करू शकत नव्हते. म्हणून बाबा गेल्यानंतर मीच लोकांच्या घरी काम करणं सुरू केलं. त्यामुळे घरात थोडेफार पैसे यायला सुरुवात झाली आणि त्यामुळेच आमचा घर खर्चही भागत होता. माझी आई शिलाईचे काम करत होती. जेव्हा बाबांचा मृत्यू झाला तेव्हा मी अकरावीमध्ये होते. ते गेल्यानंतर आमच्याकडे पुढे शिकण्यासाठी पैसे नव्हते. लोकांच्या घरात काम करून मला खूप त्रास सहन करावा लागत होता. कधी कधी पगार वेळेवर भेटत नव्हता, तर कधी माझ्या हातून काहीतरी सामान तुटत होते आणि कधी कधी त्या घरातील छोटी मुलं मला वाईट वागणूक देत होते. आणि याचमुळे एक दिवस मी एका मुलाला खूप वाईटरित्या ओरडले होते, जो माझ्यासोबत उद्धटपणाने वागत होता. त्यामुळे तिथल्या मालकिनीने मला घरातून बाहेर हाकलून दिले. त्यांना हे सहन झाले नव्हते की त्यांच्या मुलाला एक मोलकरीण ओरडली. त्या दिवशी मी त्या घरातून निघून रस्त्यावर रडत बसले होते. त्या मालकिनीने माझा आधीचा पगार देखील दिला नव्हता. मी हा विचार करून रडत होते की आता घर खर्च कसा भागेल, कारण माझ्याकडे एक रुपया सुद्धा नव्हता. त्याचवेळी काही किन्नर लोक माझ्या जवळ आले, ज्यांना पाहून मी खूप घाबरले आणि उभी राहिले. पण समोर गुरुआई उभी होती, ज्यांनी मला रडण्याचे कारण विचारले. मी त्यांना रडता रडता सगळं काही सांगितलं. मग गुरुआईने मला त्यांच्या पर्समधून काढून काही पैसे दिले. मी पैसे घेण्यास नकार दिला, पण गुरुआईने मला खूप प्रेमाने समजावले आणि थोड्याशा ओरडल्या आणि मग त्यांनी माझ्या हातात जबरदस्तीने पैसे दिले. सोबतच माझ्याकडे एक चिठ्ठी दिली, ज्याच्यावर एक पत्ता लिहिला होता. मी रडायचे बंद करून त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. तेव्हा गुरुआई म्हणाल्या की तुला काही अडचण नसेल तर तू आमच्या घरी कामाला येऊ शकतेस. आम्हाला तसे पण एका मोलकरणीची गरज आहे, जी घरातील सर्व कामं करेल. गुरुआईंचे हे बोलणे ऐकून मी खूप खुश झाले आणि म्हणाले की मला कोणत्याच प्रकारची अडचण नाही, मी रोज तुमच्याकडे काम करायला येत जाईल. मी हे सांगितल्यावर गुरुआईने माझ्या पाठीवर थाप मारली आणि निघून गेली. आता मी रोजच गुरुआईच्या घरी काम करायला लागले होते आणि सगळ्या किन्नरसोबत माझी खूप छान मैत्रीसुद्धा झाली होती. मला इथे काम करण्यात कोणतीच अडचण आली नव्हती किंवा कोणताच किन्नर माझ्यावर ओरडत नव्हता. उलट सगळेच लोक मला खूप सन्मान देत होते. आणि तेव्हाच मला जाणवले होते की किन्नर लोकांना पुरुष आणि स्त्री दोघांपेक्षा जास्त समजते की कोणासोबत कसे वागावे.
गुरुआई मला प्रत्येक महिन्याला चांगला पगार देत होती, ज्यामध्ये माझा आणि माझ्या घरच्यांचा चांगल्या प्रकारे खर्च भागत होता. मला इथे काम करता करता चार वर्ष निघून गेले होते आणि या चार वर्षात पहिल्यांदाच असे झाले होते की कोणीतरी छोटे बाळ इथे सोडून गेले होते. नाहीतर इथे तरुण किन्नरच येत राहायचे आणि इथलेच होऊन जायचे. पण आता गीताच्या गायब होण्याने सगळ्यांना आश्चर्याचा एक मोठा धक्काच बसला होता. आम्ही तिला शोधायला बाहेर निघालो होतो तेव्हा एका बस स्टॉपवर पोचलो, जिथे खूप साऱ्या बस उभ्या होत्या. काही प्रवासी त्या बसमधून उतरत होते तर काही प्रवासी चढत होते. आम्ही आणि गुरुआई सगळ्या बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना जाऊन त्यांना गीताचा फोटो दाखवून विचारत होतो, पण कुठूनच काही माहिती मिळत नव्हती. तेव्हा आम्ही एका शेवटच्या बसकडे गेलो, जेणेकरून त्यांच्याकडून तरी काहीतरी माहिती मिळेल. आणि शेवटी आम्हाला तिथूनच माहीत पडले की गीता याच बसमध्ये बसून कुठेतरी गेली आहे. तेव्हा आम्ही त्याच बसमध्ये बसलो आणि अर्ध्या तासात तिथे उतरलो जिथे त्यांनी गीताला सोडले होते. आम्ही गीताचा फोटो दाखवत लोकांना विचारत विचारत एका घराच्या समोर पोहोचलो. तर हे पाहून दंग राहिलो की गीता किरणला शालमध्ये गुंडाळून मांडीवर घेऊन एका दरवाजाच्या बाहेर बसले आहे आणि तो दरवाजा बंद होता. गीताच्या हातात एक काठी होती, ज्या काठीने ती प्रत्येक क्षणाला त्या दरवाजावर वाजवत होती आणि सोबत म्हणत होती की मला न्याय हवा आहे, माझ्यासाठी नाही तर किरणसाठी. आम्ही सर्व त्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा आम्हाला बघून गीता गडबडून गेली आणि रडायला लागली आणि किरणला घेऊनच गुरुआईंच्या समोर हात जोडू लागली. गुरुआईने तिचे जोडलेले हात खोलले आणि विचारले, गीता का केलंस तू असं आणि हे कोणाचं घर आहे? गुरुआईने हे विचारताच गीता परत एकदा रडायला लागली आणि किरणला आपल्या छातीशी कवटाळून बोलू लागली की हे माझ्या आई-वडिलांचं घर आहे. माझे आई-वडील आता या जगात नाही आणि आता इथे माझा भाऊ आणि वहिनी राहतात आणि त्यांच्यासोबत त्यांची दोन मुले पण राहतात. गीताने हे सांगितल्यानंतर गुरुआईने पुन्हा एकदा विचारले की मग या सगळ्याचा किरणसोबत काय संबंध आहे? यावर गीता बोलू लागली की किरण ही माझी भाची आहे, माझ्या सख्या भावाची मुलगी. गीताने हे सांगितल्यानंतर आम्हा सगळ्यांना एक झटकाच बसला होता. मग परत एकदा गुरुआईने आश्चर्यचकित होऊन विचारले की हे असं कसं काय शक्य आहे आणि तुला हे सर्व कसं काय माहीत पडलं की किरण तुझीच भाची आहे? कारण किरणला जो आपल्या दारावर सोडून गेला त्याला तर आपण बघितले सुद्धा नव्हते. मग गीताने किरणचा उजवा पाय शालीतून बाहेर काढला आणि त्या पायावर एक मोठे काळे निशाण दाखवले आणि म्हणाली की हे काळे निशाण आमच्या खानदानाची जन्मखूण आहे. अशीच खूण माझ्या पायावर सुद्धा आहे, माझ्या बाबांच्या पायावर देखील होती आणि माझ्या भावाच्या देखील पायावर आहे. म्हणून किरणचे हे निशाण पाहून मला संशय आला की या बाळाचा आणि माझा नक्कीच काहीतरी संबंध आहे आणि माझा संशय दूर करण्यासाठी मी डी एन ए टेस्ट केली ज्यामुळे सिद्ध झाले की तिच्यासोबत माझे रक्ताचे नाते आहे आणि हे माझ्या भावाचेच मूल आहे, कारण माझा एकच भाऊ होता, मला इतर भाऊ बहीण नाही. त्यामुळेच मला समजले की हे माझ्या भावाचेच मूल आहे आणि म्हणूनच आज मी माझा आणि किरणचा हक्क मागण्यासाठी इथे निघून आले. नाचणे गाणे करून लोकांची चेष्टा मस्करी सहन करून जसे मी आयुष्य घालवले आहे तशी माझी अजिबात इच्छा नव्हती की किरणचे आयुष्य देखील माझ्यासारखेच घडावे. माझी इच्छा आहे की किरणने शिकून मोठं व्हावं, एक सामान्य व्यक्तीसारखं आयुष्य जगावं आणि त्यामुळेच मी तिला तिथून इकडे घेऊन पळून आले, कारण मला माहीत आहे की किरण आपल्याकडे एक साधारण आयुष्य नाही जगू शकत. असे बोलून गीता शांत बसली. तेव्हा मी सुद्धा हैराण होऊन गीताला विचारले की तुला सुद्धा तुझ्या आई वडिलांनी घरातून बाहेर काढले होते का? माझ्या या प्रश्नावर गुरु आईने माझ्याकडे रागाने पाहिले. तेव्हा मी घाबरून पुन्हा मागे सरकले. माझ्या प्रश्नावर गीता रडत म्हणाली की मला माझ्या बापाने नाही तर आईने घरातून बाहेर काढले, कारण मी तर एक किन्नर होते आणि माझ्या आईला एक मुलगी तर स्वीकार होती पण एक किन्नर नाही. तिने मला कधीच तिच्या जवळ घेतले नाही, कायम माझ्यावरती तिरस्कार करत राहिली. माझ्या बाबांना सुद्धा मी एवढी खास पसंत नव्हते, पण माझ्यावर ते तिरस्कार करत नव्हते, नाही मला झिडकारत होते. मला माझ्या आजीने सांभाळलं होतं. माझी आई माझ्यासमोर माझ्या मोठ्या भावावर खूप प्रेम करत होती. ती त्याचे सगळे नखरे पूर्ण करायची, पण माझ्या बाबतीत ती काहीच करत नव्हती. मी तिच्याजवळ गेले तर ती मला धक्का देऊन दूर करायची. माझ्या आजीनेच मला सांभाळले. बाबाही माझ्याकडे लक्ष द्यायचे नाही. त्या दोघांना तर माझ्याशी काही घेणं देणंच नव्हतं की मी जिवंत आहे की मेले आहे. माझी आजी माझ्या आई वडिलांना नेहमी समजवायची, पण त्यांच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. मी त्यावेळेस खूप लहान होते. मला नव्हते माहीत की माझ्या आई वडील माझा एवढा तिरस्कार कोणत्या गोष्टीसाठी करत आहेत. आणि जेव्हा मी हा त्रास सहन करत करत सहा वर्षांची झाले तेव्हा माझा एकुलता एक आधार माझी आजी या जगातून निघून गेली. त्यानंतर माझ्या आई वडिलांना मी एक ओझं वाटू लागले होते. तेव्हाच त्यांनी मला किन्नरांच्या हवाली केले होते. त्या दिवशी मी खूप रडले होते, ओरडले होते की मला तुमच्यापासून दूर करू नका. त्यांच्या पायाशी पडून मी रडले होते की मला तुमच्यासोबत घेऊन चला, मला इथे सोडून जाऊ नका. पण त्यांनी माझ्यावर दया केली नाही आणि मी कायमची गुरु आईजवळ राहिले. आणि जेव्हा मी मोठी झाले तेव्हा तेच करायला लागले जे प्रत्येक किन्नर लाचार होऊन करतो, म्हणजे नाच गाणे करणे आणि पैसे कमावणे. मला हे आयुष्य कधीच पसंत नव्हते, पण हे काम मी लाचारीने करत होते, कारण मला फुकटचे अन्न खायचे नव्हते. मी कधीच पलटून माझ्या आई वडिलांकडे आले नाही. आणि जेव्हा इतकी वर्ष निघून गेल्यानंतर किरण माझ्या जीवनात आली तेव्हा माझी इच्छा नव्हती की किरण सोबत सुद्धा तेच घडावं जे माझ्यासोबत घडले होते. त्यामुळेच मी इथे न्याय मागायला आले आहे.
मला माझ्या आई वडिलांनी झिडकारले होते, पण किरण नशीबवान होती की तिची आई तिला स्वीकारायला तयार होती, पण बाप नाही. माझे आई वडील तर माहीत नाही या जगातून कधी गेले. मी माझ्या भावाला म्हणजे किरणच्या वडिलांना खूप समजावले की सगळी माणसं तर देवानेच घडवलेली असतात, मग त्याच्यात कमी काढणारे आपण कोण आहोत? पण माझा भाऊ किरणचा स्वीकार करण्यास तयार झाला नाही. त्यामुळे मी घराच्या बाहेर बसले आणि म्हणाले की मी तेव्हाच इथून जाईन जेव्हा तो किरणचा स्वीकार करेल. प्रत्येक येणारा जाणारा माणूस विचारत होता आणि मी गर्वाने म्हणत होते की मी या घरातली मुलगी आहे, याची बहीण आहे आणि हे बाळ त्याचे मूल आहे. गीता हे बोलून शांत बसली. तेव्हा आम्ही सर्वांनी अश्रूंनी भरलेले डोळे साफ केले की प्रत्येक किन्नरची हीच तर कहाणी असते जी गीताची होती. किन्नरला त्याचे घरचे कधीच स्वीकारत नाही, पण तो किन्नर आहे तर यात त्याची चुकी काय आहे? आता आम्ही सर्वजण हाच विचार करत होतो की आतमधून ओरडण्याचा आवाज येऊ लागला आणि काही क्षणात दरवाजा उघडला गेला आणि एक स्त्री दरवाजातून बाहेर आली आणि गीताकडून किरणला घेऊन तिला पाप्या देऊ लागली. म्हणजेच ती किरणची आई होती. तिने सांगितले की मी किरणला माझ्याजवळच ठेवणार आहे आणि माझ्या नवऱ्याला घटस्फोट देणार आहे. मग भलेही मला लोकांच्या घरची धुनी भांडी करायला लागली तरी चालेल, पण मी माझ्या मुलीला माझ्या जवळच ठेवणार. तेव्हाच किरणचा बाप म्हणजेच गीताचा भाऊ बाहेर आला आणि हरलेल्या आवाजात म्हणाला की मी तुला घटस्फोट नाही देऊ शकत, तू किरणला आपल्या जवळ ठेव. यावर किरणची आई बोलू लागली की मी फक्त किरणलाच नाही तर गीताला सुद्धा आपल्या जवळच ठेवणार, शेवटी ती माझी नणंद आहे. हे ऐकून गीताच्या भावाने गीताकडे अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहिले. गीताचे डोळे देखील अश्रूंनी भरले होते. गीताच्या भावाने गीतापुढे शर्मेने हात जोडले तेव्हा गीता रडता रडता त्याच्या गळ्यात पडली. दोघं खूप वेळ रडत होते आणि त्यानंतर त्याने गीताच्या कपाळावर चुंबन घेतले आणि म्हणाला की आई वडिलांनी त्यांचा तिरस्कार माझ्यात सुद्धा भरला होता, शक्य असेल तर मला माफ कर. गीताने त्याला माफ केले आणि ती गुरुआईकडे पलटली तर गुरुआईने सुद्धा तिला इथे राहण्याची परवानगी दिली. कारण एखाद्या किन्नरला जर त्याचं कुटुंब परत मिळत असेल तर त्यांना अजून काय पाहिजे? गीता आम्हा सगळ्यांना भेटून आपल्या भाऊ वहिनी आणि किरणसोबत घरात गेली आणि आम्ही सुद्धा गुरुआईसोबत घरी परत आलो. पण त्या दिवसापासून गुरुआईने स्वतःला एक वचन दिलं होतं की जर आता कोणतं बाळ आपल्या किन्नरांजवळ आलं तर आपण त्याला चांगलं शिक्षण देऊ आणि समाजाचा एक चांगला नागरिक बनवू, त्याला त्याच्या पायांवर उभे करू, पण त्याला नाच गाणं शिकवायचं नाही. आणि गुरुआईसोबत तिथल्या हजर असणाऱ्या प्रत्येक किन्नरने स्वतःला हे वचन दिले की गुरुआईनंतर सुद्धा ही प्रथा अशीच चालवली जाईल. तर मित्रांनो, या स्टोरीवर तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.